हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर त्याची आपण पूजा मांडणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता पूजेला सुरुवात करूयात. चला तर मग बघूया कशी पूजा मांडते ते. कमेंट करून नक्की कळवा कशी पूजा वाटली तुम्हाला ते, आणि जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि चॅनलला असेच कनेक्टेड राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूजेसाठी लागणारी सामग्री घेतलेली आहे इथे मी सगळी. हे आहे श्रीफळ, वेणी, विड्याची पाने, फुलं, 5 फळं, देवीचा मुखवटा, पुस्तक कथेचं, तांदूळ, हळदी कुंकू, धूप, दिवा आणि हा कलश.
भक्तांनो, श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारी कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महाची नावे, रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी,
चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.